नमस्कार महाराष्ट्र, थकीत वीज बिल धारकांना मोठा दिलासा. वीज बिल माफ करण्यासंदर्भात शिंदे सरकारची मोठी घोषणा. पूर्ण व्हिडिओ बघा. शेतकऱ्यांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी सर्वांकरिता महत्त्वाची बातमी आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर विनंती आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारच्या बातम्या तुम्हाला मिळत राहतील. तर कोरोनाच्या काळात आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या जनतेला दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने अनेक योजनांची घोषणा केली आहे. त्यातच ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभय योजनेची घोषणा केली असून ही योजना आता अंमलात येणार आहे. अभय योजनेचे स्वरूप असे की या योजनेद्वारे वीज बिल थकीत बाकीदारांना मोठा दिलासा मिळणार आहे. या योजनेमध्ये वीज बिल थकबाकीवरील व्याज आणि विलंब शुल्क माफ करण्यात येणार आहे. राज्यात जवळपास 38 लाख घरगुती, व्यावसायिक, औद्योगिक वीज बिल थकबाकीदार आहेत. या सर्वांसाठी सरकारने ही अभय योजना आणली आहे. या योजनामध्ये 1 सप्टेंबर 2022 ते 30 नोव्हेंबर 2024 या कालावधीत वीज बिल थकबाकीदारांना लाभ मिळणार. या योजनेच्या माध्यमातून थकबाकीदारांच्या वीज बिलाची व्याज आणि विलंब आकार शुल्क 1788 कोटी रुपये माफ करण्यात येणार आहे. ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी थकबाकीदारांना आवाहन केलेले आहे. याचा थकबाकीदारांना फायदा असा की थकबाकीदारांना सप्टेंबर ते नोव्हेंबर या 3 महिन्याच्या कालावधीत वीज बिल भरल्यास व्याज आणि विलंब आकारावर दंड माफ करण्यात येणार. तसेच मूळ 30% भरून उर्वरित 70% रक्कम 6 हप्त्यात भरण्याची सवलत मिळणार आहे. थकबाकीदारांना 10%, व्यावसायिक ग्राहकांना 5% सवलत देण्यात येणार आहे. वीज पुरवठा खंडित झालेल्या ग्राहकांना 1 मार्च 2024 पर्यंत थकीत बिलामुळे कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे मूळ बिलाच्या 30% रक्कम भरून उर्वरित 70% रक्कम 6 हप्त्यात भरण्याची सवलत मिळणार आहे. त्यात कृषी ग्राहकाचा समावेश नाही. दरम्यान या योजनेत थकीत बिलाच्या संदर्भात कृषी ग्राहकांचा समावेश नसणार आहे.
लवकरच लागू करण्यात येईल अशी अपेक्षा आहे.
कृषी ग्राहकाचे थकीत बिल या योजनेत समाविष्ट केलेले. या ऐतिहासिक योजनेद्वारे राज्य सरकार पाणीपुरवठा, वीज इत्यादीसाठी थकबाकी असलेल्या जनतेला मोठा दिलासा देत आहे. या योजनेचा खूप मोठा लाभ होणार असून अनेक थकबाकीदारांना वीज कनेक्शन पुन्हा सुरू होण्यास मदत होणार आहे. योजना आवडली असेल लाईक, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. डिटेल माहितीसाठी परत एक व्हिडिओ करायचा असल्यास तसंही तुम्ही कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.